केवढं मोठं सीताफळ आहे बघा, भेटणार नाही तुम्हाला एवढं मोठं सीताफळ. कसे ते? नमस्कार, SIDDHI SARANG या YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत मुंबईतल्या सर्वात मोठ्या मार्केटमध्ये आणि सर्वात स्वस्त मार्केटमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि माझ्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करूया. चला तर मग जाऊया. जर तुम्हाला या मार्केटला यायचं असेल तर तुम्हाला CST स्टेशनला यावं लागेल. त्यानंतर हा CSTच्या मिडलवरून एक रोड आहे, तिथून बाहेर पडायचं आहे आणि राईटला जायचं. CST स्टेशनवरून अगदी वॉकेबल डिस्टन्स आहे. तर मी तुम्हाला गुगल मॅपला दाखवते की किती वॉकेबल डिस्टन्स आहे CSTवरून हे मार्केट. आता तो रोड दिसतोय, तिथून आपल्याला जायचं आहे रस्ता क्रॉस करून. तर मंडळी, आज आपण पोचलो आहेत मुंबईतल्या सर्वात स्वस्त आणि मोठ्या मार्केट म्हणजे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. चला तर मग आज मार्केट दाखवते मी तुम्हाला. मुंबईतलं सर्वात मोठं मार्केट आहे आणि स्वस्त सुद्धा आहे. यात सगळ्या वस्तू मिळतात, घरातल्या वस्तू मिळतात, फळभाज्या मिळतात, वेगवेगळ्या घरातल्या डेकोर वस्तू आहेत. तर आज मी तुम्हाला पूर्ण व्लॉग करून दाखवणार. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. माझ्यासोबत आज मार्केटमध्ये आले आहेत मम्मी आणि विघ्नेश. तर आज मी तुम्हाला फळ मार्केट दाखवणार आहे. मी संत्रे बघ.
बोलो.
कशी आहेत सीताफळं?
250.
कडक आहेत. स्ट्रॉबेरी सुद्धा आलेली आहे. स्ट्रॉबेरी कशी आहे ना? आणि ही लिची. हे काय? हे अंगूर आहे ते. हे अंगूर आहे. हे काय? हे काय? सिमरन.
खूप छान वाटतं.
सिमरन फळ बघा, नवीन आहे मार्केटमध्ये पण छान आहे.
छान वाटतं ना.
सगळी वेगवेगळ्या प्रकारची फळ आहेत.
आणि हे काय अंगूर आहे?
अंगूर आहेत, हे पण अंगूर आहेत, हे पण अंगूर आहेत.
कसे आहे?
200 रुपये किलो द्राक्ष आहेत.
आणि ती बघ, ती ती बघ ना.
आणि हे काय आहे? लिची.
हे ती द्राक्ष बघ ना.
केवढं मोठं सीताफळ आहे बघा, भेटणार नाही तुम्हाला एवढं मोठं सीताफळ. स्टार फ्रूट बघ.
हे डेकोरेशनचं सामान आहे.
बोला.
मेकअपचे सगळे प्रोडक्ट्स आहेत.
ओपन कर, वडापाव आणि सांबार आहे.
हे काय आहे?
काश्मीरी.
काश्मीरी चिल्ली.
हो.
एक नंबर आहे, एक नंबर.
हे बघ garlic powder,
Garlic, onion, ginger.
ginger, chilli flakes, oregano. Okay, tandoori masala आहे.
हो,
शॉपचं नाव आहे टेस्टी ड्रायफ्रूट रेस.
हे पण आहे.
एक नंबर मसाला.
तंदुरी मसाला
हो,
खतरनाक मसाला यार मम्मी.
हां, हे प्युअर है. हे माझी कंपनी.
तंदुरी मसाला तुमच्या स्वतःचे आहेत का हे?
हो हो हो.
त्यांची स्वतःची कंपनी आहे, तर ते प्रत्येक मसाले.
100 पाहिजे, अर्धे पाहिजे, 250 पाहिजे, किती पाहिजे?
बिर्याणी आहे.
हे किती किती ग्रॅमचे पॉकेट्स आहेत?
100 100.
100 100.
100-100 ग्रॅमचे.
हे बघा, बिर्याणी आहे, बटर चिकन आहे, लॉलीपॉप आहे, टिक्का आहे, किमा आहे, रोगन आहे, चिकन मटन मसाला आहे. चिकन मटन दिखा देना.
काजू पाहिजे.
कसे आहेत काजू?
काजू 900, 980.
हे 900, हे ना
हे 900, हे
माझे सगळं
1080,
1080,
होलसेल भाव आहे.
1080 आणि हे 900.
हे 900 वाले.
हे बघा,
हा, लहान मोठे.
किंवा चिकन किंवा मटन मसाला.
मटन मसाला
नऊशे.
हा 980.
हो, 980.
हे तुला काय मगच. जर तुम्हाला डेकोरेशनचं काही सामान असेल किंवा घरात प्लास्टिकचे डबे किंवा हॉटेलसाठी ऑर्डरचे डबे असतील, तेही इथे अवेलेबल असतात.
लंबाई 800 आहे.
कसे आहे ते हे वाले?
250, 10 पीस आहे.
250ला 10 पीस. चॉकलेट सुद्धा इथे अवेलेबल असतात.
त्याच्याकडे हॅरी पॉटर भेटतो त्या किंडर जॉय मध्ये छोटासा.
हे सीझनचा आंबा.
इकडे कॉस्मेटिकचे
क्रॉफर्ड मार्केटमध्ये अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे आहेत इथे प्राणी पक्षी सुद्धा मिळतात.
ज्यादा बीमार पड़े.
ही आहेत मांजरीची पिल्लं आणि ही आहेत कुत्र्यांची पिल्लं, जी झोपलेत.
एकदा पूछो ना.
त्यानंतर आहे ती मांजरीची पिल्लं. हे ती I think German शेफर्डची पिल्लं आहेत. आणि ते लॅबचं पिल्लू आहे. ही छोटी छोटी चाव चावची वाटतं पिल्लं. ही आहे हस्कीची जात. सगळे मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत इथे. फेस रेझर आहे, इथे लिप बाम आहेत, नेल किट आहे, आयशॅडो आहे, फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर शॅम्पू आहे, बॉडी वॉश आहे, हेअर ड्रायर सुद्धा आहेत, वेगवेगळे डिओज आहेत, फेस मास्क आहेत, स्क्रब, स्ट्रेटनर, सगळं सगळं अवेलेबल आहे आपल्यासाठी. काहीच इथे अजून आपल्याला किचनचे जे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा अवेलेबल आहेत. हे गॅसच्या स्टोवला बाजूला लावू शकतो, जेणेकरून गॅस कमी यूज होतो. पिझ्झाची जाळणी आहे. आणि नवीन आता सध्या ट्रेंडिंग चालू आहे तो म्हणजे हा मग शेकर ज्युसर आहे बटनवर. जर तुम्हाला चार्ज केल्यानंतर तो चालू होतो, जेणेकरून ज्यूस तुम्ही इन्स्टंट मिक्स फ्रूटचा बनवू शकता किंवा फ्रूटचा ज्यूस तुम्ही आरामात बनवू शकता.
कैसे है? हाँ, ये वाला कैसा है?
ये वाला 250 का ये बड़ा है, सबसे बड़ा साइज।
250.
इसमें और भी प्रिंट है, देखो ये भी है, वो भी है, ये भी है, सब।
मध्ये तुम्हाला असे बॅगावाले दिसतील, खूप सुंदर सुंदर बॅग आहेत त्यांच्याकडे.
और ये वाला कैसा है?
देखो क्या फोल्डिंग वाला
कितने काय आहे?
250 का उधर है, उधर 350.
कसे ते? ते क्रॉकरी सुद्धा अवेलेबल आहे, छोटे छोटे कप्स, बॉटल्स किंवा डेकोरेशनच्या प्लेट.
या आहेत बॅगा. इथे तुम्ही बार्गेनिंग करू शकता आरामात. सांगताना खूप सांगतात, पण तुम्हाला जर पटलं तर तुम्ही बॅगा बार्गेनिंग करू शकता.
तिकडच्या बॅगाचं घेते.
काय प्राइस आहे याची?
550 का है।
550.
सांगितली किंमत तरी कमी करतात ते.
कलर मिलेगा, कलर मिल जाएगा।
ही 550ला बॅग आहे. त्याच्यात कलर सुद्धा आहे. शू ठेवण्यासाठी म्हणजे एकच ह्याच्यात जोड जोड राहतो. जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतो तेव्हा हे शू बॅग यूज असतात. कसे ते?
120 का दो है ये। कलर दिया।
100ला 4 आहेत या, घेऊ शकता तुम्ही.
म्हणजे सांगताना सांगितले पण तू कमी करून देतात.
कमी करून 100ला आम्हाला 4 शू बॅग मिळाले.
पण हे बघ साईजचं सिद्धी बरोबर आहे का? हे तुटेगा नाही ना?
म्हणजे जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करता 50ला 3 आहेत, पण 4 ताडगोळे डेकोरेशनचं पण सामान इथे अवेलेबल असतं.
ते नाही ना दादा, कडक नाही ना?
एकूण एक सगळं सामान आहे. बलून्स पासून सगळं सगळं इथे अवेलेबल आहे. Party decoration, baby shower decoration सगळं अवेलेबल. लखनवी कुर्ते अवेलेबल आहेत तिथे. मॅक्झिमम साईज 52 आहे, 4XL 5XL available आहे. तुम्ही इथे येऊ शकता आणि रेंजमध्ये पण चांगली आहेत सर्व, क्वालिटी चांगली आहे, रेंज चांगली आहे. फुल ड्रेस आहे इथे. आता आपली पूर्ण शॉपिंग झालेली आहे आणि आपण मार्केट सुद्धा पूर्ण फिरलेलो आहोत. तर आता आपण रिटर्न घरी चाललो आहे. जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. आणि खूप लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. प्लीज सपोर्ट करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमुळे. बाय.